ओम देवी प्रसीद परिपालय नौरिभीते नित्यं यथा सुरवधादधुनैव सद्य पापानि सर्वजगतां प्रशमं नयांशु उत्पातपाकजनितांश महोपसर्गान. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 63. प्रिय, गृहप्रवेशाच्या निमंत्रण पत्रिके सह तुझे पत्र इथे 13 फेब्रुवारीला पोहोचले. तू तुझ्या अल्पशिक्षणाला दोष का देतेस? काय तुला माहिती नाही की स्वतः श्री श्री ठाकूरांनी स्वतःला मूर्खोत्तम म्हटले होते ते? ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय, म्हणजेच प्रेमाची अडीच अक्षरे ज्याला कळली तोच खरा पंडित आहे. हे तर तू वाचलेच असेल. शिक्षणाची गोष्ट सोड, प्रभूचे नाव घेत घेतच जीवन जगण्याचा संकल्प कर. त्यानंतर तुझ्या हृदयात प्रेमाचा उदय होईल आणि नंतर तुला याची धारणा होईल की प्रभूने स्वतःला मूर्खोत्तम का म्हटले होते ते. मी तुझ्या आणि सर्वांच्या सर्वांगीण भल्यासाठी निरंतर प्रभूची मनधरणी करीत असतो. तुझा एकांत शुभार्थी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.